पहलगाम हल्ला ही पाकिस्तानची कुरापत होती, तर ऑपरेशन सिंदूर हे भारतानं त्याला दिलेलं प्रत्युत्तर होतं. ज्या हातांनी भारताच्या लेकीचं कुंकू पुसलं ते हात भारतानं कायमचे कलम केले. त्यांनी धर्म विचारून निष्पाप भारतीयांचा बळी घेतला, तर भारताने त्यांचं कर्म पाहून त्यांना कंठस्नान घातलं. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी सव्वीस भारतीयांची क्रूर हत्या केली. त्या बदल्यात भारताने तब्बल शंभर दहशतवाद्यांना त्यांच्या जन्नतमध्ये पाठवण्याचं काम केलं. आंख के बदले आंख, मृत्यूच्या बदल्यात मृत्यू ही भूमिका भारताने कधीही घेतली नाही. पण पहलगाम येथील पर्यटकांना ज्या क्रूरपणे मारण्यात आलं ते पाहून भारतीय समाजमन अस्वस्थ झालं होतं. आता भारतीयांची एकच मागणी होती, ती म्हणजे पाकिस्तानी दहशतवाद्यांना कायमचा धडा शिकवण्याची, आणि भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून ती पूर्ण केली. ही मोहीम इतकी जबरदस्त होती की पाकिस्तानातील लाहोर, इस्लामाबादच्या भिंती त्यामुळे हादरून गेल्या. आजच्या भागात आपण ऑपरेशन सिंदूरबद्दल आणि भारताच्या रणरागिणी कर्नल sofiaqureshi व विंग कमांडर vyomikasingh यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच भारताने या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानातील कोणकोणते दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त केले त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे महेश मडके आणि आपण पाहताय korarakana हे यूट्यूब चॅनल. आजच्या ऑपरेशन सिंदूरच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काश्मीरमधील पहलगाम येथील बावीस एप्रिलची सकाळ भारतीयांच्या रक्ताने न्हावून निघाली. स्वातंत्र्यापासून भारत पाकिस्तानच्या अशा रक्तरंजित कारवाया सहन करत आला आहे, पण यावेळची परिस्थिती वेगळी होती. दहशतवाद्यांनी फक्त भारतीय नागरिक मारले नव्हते, तर त्यांनी भारतीयाच्या मनावर खोल असे आघात केले होते. त्याला भारताकडून जशास तसं किंबहुना त्याहून जोरदार उत्तर मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती. आणि झालंही तसंच. जग झोपलेलं असताना सात मेच्या मध्यरात्री भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवून अवघ्या पंचवीस मिनिटात पाकिस्तानातील चार व पाकव्याप्त काश्मीरमधील पाच असे एकूण नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. दोन हजार एकचा संसदेवरील हल्ला ते आत्ताचा पहलगाम हल्ला याविषयी पाकिस्तानविरुद्धचे सर्व पुरावे भारताकडे आहेत. ऑपरेशन सिंदूर मोहीम फत्त केल्याची बातमी भारतीय लष्कराने न्याय मिळाला या मथळ्याखाली ट्विटरवर सांगितली. ही मोहीम पहलगाम हल्ल्यातील विधवा महिलांना समर्पित केल्याचे भारतीय लष्कराने आवर्जून सांगितले. हे ऑपरेशन सिंदूर कसं राबवलं गेलं, पाकिस्तानातील कोणकोणते दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, या मोहिमेची माहिती जगाला सांगणाऱ्या भारताच्या रणरागिणी कर्नल sofiaqureshi व विंग कमांडर vyomikasingh या कोण आहेत, भारताने या मोहिमेत कोणकोणती क्षेपणास्त्रे वापरली, कोणकोणती लढाऊ विमाने वापरली याविषयी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तसंच पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
narendramodi यांचं वैशिष्ट्य म्हणजे धक्कातंत्र. नेमकं तेच धक्कातंत्र या मोहिमेतही देशाला पाहायला मिळालं. सात मे या तारखेला मॉक ड्रिल करणार असं जाहीर करून ती सात तारीख उजाडण्यापूर्वीच भारतीय लष्कराने पाकिस्तानची दानादान उडवून दिली, ती पण मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी. हल्ल्याची खबर पाक सैन्याला लागेपर्यंत रात्री दीड वाजता भारतीय विमाने मोहीम फत्ते करून सुखरूप परत आले देखील. मॉक ड्रिल भारतात होणार होती, पण पाकिस्तानातील नऊ दहशतवादी ठिकाणांची अक्षरशः चाळणी केली. या मोहिमेची संपूर्ण जगाला ज्यांनी माहिती दिली त्या भारताच्या कर्तृत्ववान लष्करी अधिकारी यांच्याविषयी आज आपण जाणून घेऊ. ऑपरेशन सिंदूरची माहिती सांगणाऱ्या त्या दोन भारतीय सैन्य अधिकारी होत्या कर्नल sofiaqureshi व wing commander Vyomika Singh. Colonel sofiaqureshi यांचा जन्म गुजरातमधील बडोद्याचा. त्यांचे आजोबा वडील हे देखील भारतीय लष्करात होते. म्हणजे राष्ट्रसेवेचा वारसा सोफिया यांना त्यांच्या कुटुंबाकडूनच मिळाला होता. सोफिया यांचे वडील ताज मोहम्मद कुरेशी सांगतात की माझ्या मुलीने देशासाठी मोठी कामगिरी केली आहे, तिचा मला खूप अभिमान वाटतो. पाकिस्तानला आता संपवूनच टाकलं पाहिजे. माझे आजोबा, त्यानंतर वडील आणि मी आणि आता माझी मुलगीही, आम्ही सर्वांनी या भारत मातेची सैन्यात राहून सेवा केली आहे. सोफिया यांचं शिक्षण बडोद्याच्या महाराज सयाजीराव गायकवाड विद्यापीठातून झालं आहे. त्या जैवरसायनशास्त्र म्हणजेच बायोकेमिस्ट्रीत एम एस सी झाले आहेत. त्यानंतर त्यांनी चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून प्रशिक्षण घेतलं आणि त्या एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय सैन्यात दाखल झाल्या. आपल्याला इंस्टाग्रामवर उघडी नागडी नाचणारी सोफिया अन्सारी माहीत आहे, पण देशासाठी सव्वीस वर्षांपासून लढणारी कर्नल sofiaqureshi माहीत नाही, हे खरं तर नागरिक म्हणून आपलं दुर्दैव आहे. sofiaqureshi या सुरुवातीला सैन्याच्या दूरसंचार विभागात कोअर सिग्नल अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. स्वतःबद्दल सांगताना सोफिया सांगतात की मी एका फौजी कुटुंबातील लेक असल्याने मला लष्करी वातावरणाची सवय आहे. आम्ही दोघी बहिणी आहोत. माझी जुळी बहीण शायना ही आणि मी, आमच्या आईची अशी इच्छा होती की आम्हा दोघींपैकी एकीने तरी सैन्यात भरती व्हावं. जेव्हा सोफिया यांची आई या मुलीची पत्रकार परिषद पाहत असतील तेव्हा त्यांची छाती अभिमानाने आणि समाधानाने नक्कीच भरून आली असेल. सोफिया आपल्या आजोबांविषयी सांगतात, त्यांचे आजोबा सांगत असत की सतर्क राहणं, देशासाठी उभं राहणं, राष्ट्राचं संरक्षण करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. कर्नल सोफिया यांचे पती हे देखील लष्करात आहेत. सोफिया तरुण मुलींना आवर्जून सांगतात की सैन्यात भरती व्हा, देशासाठी परिश्रम करा आणि प्रत्येकाला तुमचा अभिमान वाटू द्या. आता आपण जाणून घेऊ भारताची दुसरी रणरागिणी अवकाश कन्या विंग कमांडर vyomikasingh यांच्याबद्दल. व्योमिकाचा अर्थ होतो आकाशाची मुलगी. बघा, त्यांनी आपल्या आईवडिलांनी ठेवलेलं नाव किती सार्थकी ठरवलं आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ते हेच का? व्योमिका ह्या कुशल हेलिकॉप्टर चालक आहेत. खडतर हवामानात म्हणजे हिमालयाच्या डोंगर रांगा ते अरुणाचल प्रदेश, नागालँडच्या कडेकपारीत हेलिकॉप्टर चालवण्याचा पराक्रम त्यांनी केला आहे. त्यांच्याकडे बघून मुलींना किमान आता स्कूटीशी तरी शिकायला घाबरायचं त्यांनी सोडून दिलं पाहिजे. हा झाला थोडा विनोदाचा भाग. व्योमिका यांनी वायुसेनेत विंग कमांडर म्हणून अनेक बचाव कार्यात भाग घेऊन नागरिकांची सुटका केली आहे.
व्योमिका यांचा जन्म एकोणीसशे नव्वद सालचा. त्यांचा जन्म लखनौ येथे झाला. त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी घेऊन दोन हजार चार साली वायुसेनेत पायलट म्हणून सुरुवात केली. त्यांचे वडील देखील भारतीय लष्करात अधिकारी असून आई गृहिणी आहेत. व्योमिका यांनी सहावीत असताना आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न पाहिलं होतं. त्यांनी आतापर्यंत जवळपास अडीच हजार तासांपेक्षा अधिक काळ उड्डाण केलं आहे. आजकालच्या तरुणांनी अडीच हजार काय पण पाच हजार तासांचा विक्रम केला असेल, पण तो कशाचा? मोबाईलवर तासनतास बघण्याचा. असो, व्योमिका यांचे पती देखील हवाई दलात वैमानिक आहेत. तर या होत्या भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या रणरागिणी. आता जरा ऑपरेशन सिंदूरविषयी सविस्तर जाणून घेऊ. जी नऊ दहशतवादी ठिकाणं भारतानं मोठ्या हिमतीने उद्ध्वस्त केली, त्यात सर्वात विशेष आणि लक्षात ठेवावं ते ठिकाण म्हणजे मरकज ए सुभान अल्लाह म्हणजे बहावलपूर. इथंच मौलाना मसूद अझरचा भाऊ असगर राहायचा. त्याचं एकच काम होतं, तरुणांची माती भडकावून त्यांना जिहादी बनवायचं, दहशतवादी बनवायचं. हे ठिकाण आंतरराष्ट्रीय सीमेपासून सुमारे शंभर किलोमीटर आत आहे. म्हणजे भारताने यावेळी अगदी घर में घुसके मारेंगे या टाईपचं चोख प्रत्युत्तर दिलं आहे. हे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आहे. दहशतवाद्यांचा हा सर्वात मोठा तळ होता. मसूद अझरची बहीण, तिचा नवरा, मुलं असे जवळपास दहा जण या कारवाईत मारले गेले आहेत. दुसरं ठिकाण आहे मुरिदके येथील मरकज ए तय्यबा. हे ठिकाण आंतरराष्ट्रीय सीमेपासून पंचवीस किलोमीटर आत आहे. लष्कर ए तय्यबाचं मुख्यालय इथंच होतं. ही तीच जागा होती जिथे मुंबईतील सव्वीस अकराच्या हल्ल्याचा कट रचला होता. अजमल कसाबला जन्नतचा रस्ता इथंच दाखवला गेला होता. डेव्हिड हेडलीसह इतर दहशतवाद्यांना मुंबई हल्ल्याचं प्रशिक्षण इथंच दिलं गेलं होतं. ओसामा बिन लादेनने दहा लाख रुपये देऊन एक हजार दहशतवाद्यांच्या राहण्याची सोय इथं केली होती. बहात्तर हुरे आणि जन्नतचा दरवाजा त्यांना बहुतेक इथूनच दिसत असावा. भारताने नेस्तनाबूत केलेलं तिसरं ठिकाण म्हणजे सियालकोट. हे हिजबुल मुजाहिद्दीनचं प्रशिक्षण स्थळ होतं. इरफान तांडा हा या तळाचा प्रमुख होता, ज्याच्यावर जम्मू शहरात दहशतवादी हल्ले केल्याचे आरोप आहेत. चौथं ठिकाण आहे भिंबर. इथल्या मरकज अहले हदीतमध्ये तरुणांना सुरुंग कसे बनवायचे, जंगलात कसं लपून राहायचं या गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जायचं. वरील चारही ठिकाणं बहावलपूर, मुरिदके, सियालकोट, भिंबर ही पाकिस्तानातील दहशतवादी प्रशिक्षण केंद्र होती. आजपर्यंत भारताने आंतरराष्ट्रीय सीमा कधीही ओलांडली नव्हती. ऑपरेशन सिंदूरचं हे एक ठळक वैशिष्ट्य आहे की पाकिस्तानच्या भूमीत जाऊन आपण ही केंद्रे उद्ध्वस्त केली आहेत. त्यानंतर भारताने पाकव्याप्त काश्मीरमधील कोटली गुलपूर कॅम्प, जिथं आत्मघातकी हल्लेखोर तयार केले जात, ते बेचिराख केलं. त्यानंतर पी ओ केमधील सर्जल कॅम्प तेहरा कलाल, जिथं एका आरोग्य केंद्रात माणसं मारायचे धंदे चालायचे, ते ठिकाण भारतीय क्षेपणास्त्रांनी पाडलं. त्यानंतर भारताने सातवा कॅम्प पाडला, तो म्हणजे मुझफ्फराबाद. इथं लष्कर ए तय्यबाचं स्फोटक आणि शस्त्रसाठा ठेवला होता. भारताच्या या धडाकेबाज कारवाईनंतर पाकिस्तानने कोल्हेकुई नेहमीप्रमाणे सुरू केली, पण भारताने त्यांना ठणकावून सांगितलं की आम्ही पाकिस्तानची कोणतीही कागाळी खपवून घेणार नाही. आमच्या लेकींचं सौभाग्य मिटवणाऱ्या दहशतवाद्यांना आम्ही कठोर शासन देऊ, महिलांना आम्ही न्याय देत आहोत. या हल्ल्यासाठी भारताने हॅमर बॉम्ब, स्कॅल्प क्रूज क्षेपणास्त्रे, आत्मघातकी ड्रोनचा वापर केला. सोबतच Sukhoi M K thirty I, Rafale ही लढाऊ विमानं वापरली. आता तुम्हाला राफेलचं महत्त्व समजलं असेल. आपण खरं तर यासाठी फ्रान्सचे आभार मानायला हवेत, त्यांनीच आपल्याला ही लढाऊ विमानं पुरवली आहेत. स्कॅल्प क्रूज क्षेपणास्त्राचं वैशिष्ट्य म्हणजे शत्रूला चकवा देऊन याचा मारा करता येतो. याला स्टॉर्म शॅडो असं देखील म्हणतात. आता ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर काही मान्यवरांच्या मोजक्या प्रतिक्रिया पाहू. देशाचे पंतप्रधान श्री narendramodi म्हणतात की पहलगाम हल्ल्यानंतर संपूर्ण देश आपल्याकडे आशेने पाहत होता. आपल्या संरक्षण दलाच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे. हा नवा भारत आहे. त्यानंतर देशाचे संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग म्हणतात, आम्ही हनुमानाचे अनुकरण केले. हनुमानाने अशोक वाटिकेला आग लावताना जे केलं तेच आम्ही केलं. सामान्य नागरिकांची हानी होऊ दिली नाही. तर आपला पती गमावणाऱ्या संगीता कौस्तुभ गणबोटे या सांगतात की हल्ल्याच्या वेळी काय केलं ते narendramodींना जाऊन सांगा असं दहशतवादी म्हणाले होते. त्या दहशतवाद्यांना पंतप्रधान मोदींनी योग्य प्रत्युत्तर दिलं आहे. या हल्ल्याने भारताचे गेलेले नागरिक तर काही परत येणार नाहीत, पण पाकिस्तानची नांगी मात्र भारताने चांगलीच ठेचली आहे. भारत आता पाकिस्तानातील पंजाबमध्ये पोहोचला असून लवकरच हाफिज सईद मसूद अझहरपर्यंत पोहोचेल अशी आशा करूया. देश युद्धाच्या उंबरठ्यावर उभा असताना आपण सर्व भारतीय आपल्यातील राजकीय मतभेद विसरून एक दिलाने भारत सरकार व लष्कराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. फेक न्यूज आणि उतावीळ करणारे टी व्ही चॅनल्स यांपासून दूर राहू या अपेक्षेसह आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. तसंच आपलं korarakana हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, भारत माता की जय.